सर्वप्रथम माझ्या भीम सैनिकांना क्रांतिकारी जय भीम आणि नमो बुद्धाय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे प्रमुख आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले हे सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. आगामी लोकसभा निवडणूक भाजपाला 404हून अधिक जागा मिळतील असे त्यांनी सांगितले. तसेच आम्ही सुरुवातीपासून बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून काम करून पक्ष वाढवत आहोत, पण काही लोकांनी पक्षांचे नाव बदलून आपले राजकारण सुरू केले आहे. बाबासाहेबांच्या विचारांचा पक्ष चालवायचा असेल तर सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र आणलं पाहिजे असे आवाहन करत असताना त्यांनी प्रकाश आंबेडकरांना एक ऑफर दिली. प्रकाश आंबेडकर साहेबांनी निर्णय घ्यावा. रामदास आठवले पुढे म्हणाले की लोकांनी जर ठरवले तर नेते एकत्र येऊ शकतात. प्रकाश आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी बरखास्त करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या RPI पक्षांची धुरा स्वतःच्या हातात घ्यावी. ते जर महायुतीमध्ये येण्यासाठी तयार असतील तर मी त्यांच्यासाठी पक्षाचे अध्यक्षपद आणि केंद्रीय मंत्रिपद सोडण्याची तयारी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अनेक स्मारके पूर्ण केली आहेत, त्यामुळे ते संविधान बदलते अशी अफवा पसरण्याचे काही कारण नाही. अशी अफवा पसरून समाजात फूट पाडण्याचे प्रयत्न कोणी करू नये असे रामदास आठवले म्हणतात. तसेच ऐक्य करायचे असेल तर खालच्या पातळीवरही ऐक्य झाले पाहिजे. जनतेला माझे आव्हान आहे की फक्त नेत्यांना दोष देऊन चालणार नाही. खालच्या पातळीवर आपण गावागावात एकत्र आहोत का? स्थानिक पातळीवर अनेक संघटना स्थापन केल्या जातात. एका नेत्यांच्या पाठीमागे उभे राहण्याची मानसिकता लोकांमध्ये नाही. संघटना स्थापन करून लगेच राष्ट्रीय नेता होण्याची अहमिका समाजात दिसते, अशी खतही आठवले यांनी बोलून दाखवली. 2024च्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली निवडणुकांना सामोरे जाणार आहे. यावर्षी 404च्या पुढे जागा मिळतील. इंडिया आघाडीने कितीही प्रयत्न केला तरी त्यांना यश मिळणार नाही. अब की बार पुन्हा मोदी सरकार असा नारा लोक देत आहेत. सर्व समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न मोदी सरकारने केला आहे. रिपब्लिकन पक्ष देश माझ्या पक्षाला राज्यात 2 तरी जागा देण्यात याव्यात. दलित मातांना आकर्षित करण्यासाठी RPIला ताकद देण्याची गरज आहे. मित्रांनो, रामदास आठवले प्रकाश आंबेडकर साहेबाबद्दल बरोबर बोलत आहेत का ते कॉमेंट करून नक्की कळवा तुम्ही. तोपर्यंत जय भीम, जय संविधान.